नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे सोमवारच्या बाजारात. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी या बाजारात मिळतात हे आज आपण पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया, पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हा बाजार डोंबिवली ईस्टला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्याच्या अपोजिट साईडने सुरू होतो. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ना काही ना काही घेताना तुम्हाला लोकं दिसतील. तर आता इथे बेडशीट घेण्यासाठी बघा गर्दी केवढी आहे. तर असंच आता आपण असं पुढे पुढे जाऊया आणि प्रत्येक ठिकाणी आहेत ना वेगवेगळे असे स्टॉल आहेत. तर इथे बघा हे मस्त लाईट कलरचे शर्ट आहेत. त्यानंतर इथे पण तुम्हाला असे टी शर्ट वगैरे आहेत. तर असं हे बघा इथे तर बघा पूर्ण गर्दीच केलेली आहे, म्हणजे पुढे जायला रस्ताच नाही एवढी गर्दी आहे. इथे बॅग 150 रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला असे कलर मिळतील. कॉटनचे रुमाल सुद्धा आहेत, तर एकदम प्युअर कॉटन आहे. कसं आहे दादा? तर 20 रुपयाला एक आहे. तर बघा प्युअर कॉटन आहे. त्यानंतर इथे पडदे आहेत. नाही तर टॉवेल कसे आहेत? 100 रुपये. तर इथे बघा फरचे असे टॉवेल आहे 100 रुपयाला, कोणताही घ्या. आणि याच्यामध्ये तुम्ही कलर पण पाहू शकता, खूप छान आहे. तर हा एक टॉवेल बघा खूप मस्त आहे एकदम. तर इथे असे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला टॉवेल मिळतील फक्त 100 रुपयाला. तर इथे बेडशीट आहेत, सिंगल बेडशीट आणि डबल बेडशीट, अशा सर्व बेडशीट तुम्हाला इथे मिळतील. काका कशी आहे सिंगल बेडशीट आणि डबल?
कैसे कैसे?
तर इथे ह्या सर्व ज्या सिंगल बेडशीट आहेत ह्या आहेत 150 रुपयाला आणि याच्यामध्ये इथे कलर मिळतील. इथे कलर बघू शकता, खूप छान आहेत एकदम. तर इथे हे डबल बेडशीट आहे 350 रुपयाला आणि याच्यामध्ये हे कलर आहेत एवढे. त्यानंतर इथे चटई सुद्धा आहे. जर तुम्हाला जर लहान चटई पाहिजे असतील तर त्यासुद्धा मिळतील आणि सर्व डबल साईजमध्ये, सिंगल साईजमध्ये, तर या सर्व चटई तुम्हाला इथे मिळतील. तर 100 रुपयाला 3 आहेत. हे अशा चटई तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे मोठ्या चटई सुद्धा आहेत. त्यानंतर इथे हे सर्व कुर्ती, लहान मुलांचे कपडे वगैरे इथे पाहता येईल. तर ही एक कुर्ती बघा खूप छान आहे. किती रुपयाला आहे ताई? तर 100 रुपयाला आहे. तर आता गर्दी वाढत वाढत चाललेली आहे. त्यानंतर इथे स्कूल बॅग आहेत लहान मुलांच्या. त्यानंतर इथे तोरण बघू शकता, खूप सुंदर असे तोरण आहेत. तर इथे बघा हे दरवाजाचे तोरण ओके, तर 150 रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि खूप सुंदर असे तोरण आहेत.
200ला आहे, 200ला आहे.
तर तुम्हाला तोरण वगैरे घ्यायचं असेल तर तुम्हाला दुकानामध्ये जे मिळणार नाही ना ते सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि मार्केटमध्ये आल्यानंतर येतात तुम्हाला खूप अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला इथूनच मिळून जातील. तर आता इथे बघा सर्व नेकलेस ठेवलेले आहेत, म्हणजे तुम्हाला ऑक्साईडमध्ये पाहिजे असतील किंवा गोल्डनमध्ये, आणि घेण्यासाठी पण बघा गर्दी किती आहे. तर इथे कोणता पण नेकलेस घ्या 100 रुपयाला. तर हे बघा हे आहेत डायमंडवाले. त्यानंतर इथे गोल्डनमध्ये चकोर, तर इथे गोल्डनमध्ये बघा चोकर आहे, इथे खूप मस्त आहे एकदम. तर इथे तर हे बघा साडीवरती जर मॅचिंग जर तुम्हाला जर हे नेकलेस पाहिजे असतील तर याच्यामध्ये बघा खूप छान आहेत वेली वेलीमध्ये. तर हा एक बघू शकता, खूप सुंदर आहे एकदम मोत्यांमध्ये. तर इथे आल्यानंतर येतं तुम्हाला शोधून घ्यायचे, तुम्हाला जे पाहिजे ते, जसं मी तुम्हाला मगाशी सांगतात, कारण का सोमवारचा बाजार आहे, कोणत्याही गोष्टी घ्या, कोणतीही गोष्ट घ्या, तुम्हाला फक्त शोधून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बँगल्स आहेत. तर हे बघा किती रुपयाला दादा? तर 50 रुपयाला बँगल्स आहेत बघा, खूप मस्त आहेत एकदम ग्रीन कलरच्या. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला कलर पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. कडे आहेत बघा, खूप सुंदर असे कडे आहेत. त्यानंतर हे कडे पाहू शकतात. म्हणजे बाहेर जर तुम्ही दुकानामध्ये गेले तर तुम्हाला 100-100 रुपयाला मिळतील, पण या मार्केटमध्ये तुम्हाला फक्त 50 रुपयाला कोणतेही घ्या. तर इथे हे 4 घेतला तर हे 50 रुपयाला आहेत आणि इथे हे कडे घेतला तर बघा 2 कडे आहेत ते 50 रुपयाला आहेत. आता उन्हाळ्याची सुट्टी पडली की आता आपण गावी जायचा प्लॅन करतो आणि जर त्यासाठी जर तुम्हाला इथे या ट्रॅव्हलिंग बॅग पाहिजे असतील ना तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. कसे आहेत दादा हे?
200 रुपये. 200.
200 रुपये. कोणतीही घ्या.
हाँ 200.
तर कोणतीही बॅग घ्या 200 रुपये. जरा एक ओपन करून दाखवा ही बॅग. तर इथे बघा ही तुम्हाला ओपन करून दाखवते. कोणतीही बॅग घ्या 200 रुपयाला. आणि आतून कप्पा पण बघू शकता, खूप मोठा आहे असा.
कपड़ा वपड़ा सब ऐसे
हां, त्यानंतर इथे बाहेर एक कप्पा आहे.
वो भी देखा तो
त्यानंतर इथे ह्या छोट्या बॅगसुद्धा आहेत. म्हणजे जर तुम्हाला वन साईड बॅग पाहिजे असेल ना तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर आणि डिझायनर बॅग तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा
वो तो भारी भारी दिखा रहा हूँ ना.
खूप सुंदर असे टी शर्ट पाहायला मिळतील. कोणतेही टी शर्ट घ्या 150 रुपयाला. बघा हे दादा बसतात आणि ते कलर पण तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर असे कलर आहेत. दादा हे पण 150 रुपयाला आहे का? तर बघा कलर खूप छान आहे, सुंदर कलर आहेत बघा. म्हणजे त्यानंतर इथे शर्ट्स आहेत. तर इथे अशा वेगवेगळ्या कलर, इथे बघा खूप वेगवेगळ्या अशा कलरमध्ये, चेक्समध्ये, डिझाईनमध्ये तुम्हाला शर्ट्स मिळतील. दादा किती रुपयाला आहे? किती रुपयाला शर्ट आहे? 150 रुपयाला. कोणताही शर्ट घ्या 150 रुपयाला. आणि यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे कलर पाहायला मिळतील आणि व्हाईट सुद्धा तुम्ही शर्ट तुम्हाला मिळेल इथे. बघा तसं इथे चप्पल घेण्यासाठी पण बघा खूप गर्दी आहे. इथे तुम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे सँडल शूज इथे पाहायला मिळतील. जशी अशी संध्याकाळ होत जाते ना तशी अशी गर्दी वाढत जाते आणि घेण्यासाठी पण बघा केवढी गर्दी आहे. तर लाईट कलरमध्ये शर्ट पाहिजे असतील तर बघा इथे आहे 100 रुपयाला आहेत आणि इथे कलर आहेत एवढे हे. त्यानंतर इथे बेडशीट सुद्धा तुम्हाला इथे मिळतील आणि बघा कलर तर बघू शकता खूप छान आहेत. म्हणजे या मार्केटमध्ये आल्यानंतर आहे ना तुम्ही खूप सारी अशी शॉपिंग करू शकता. पण ते शॉपिंग करताना ना तुम्हाला प्रत्येक गोष्ट बघून घ्यायची आहे, भले रेट जरी कमी असेल तर तुम्हाला शोधून घ्यायची आहे. तर इथे बघा हे लांबपर्यंत तुम्ही बघाल तर तुम्हाला गर्दीच गर्दी पाहायला मिळेल. प्लाझो घेण्यासाठी पण बघा गर्दी आहे आणि इथे पण तुम्हाला मस्त असे वेगवेगळे सुंदर असे कलरमध्ये तुम्हाला इथे प्लाझो पाहायला मिळतील. तर हे प्लेन कलरमध्ये किंवा डिझायनर प्लाझो पाहिजे असतील तर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. कोणताही प्लाझो घ्या 200 रुपयाला आहे. तर आता आपण असंच पुढे जाऊया. हे 150ला सेल आहे. व्हाईट कलरचे शर्ट आहे, तर इथे बघू शकता तुम्ही इथून हे घेऊ शकता.
तर यानंतर इथे हे बघू शकता बघा, कलरफुल व्हाईट कलरचे शर्ट आहेत. तर लांबच्या लांब हे असं मार्केट भरलेलं असतं. तर इथे हे स्कर्ट आहे, आपण इथे स्कर्ट पाहूयात. कसे आहे दादा स्कर्ट? किती रुपयाला आहे? 200 रुपये. जरा दाखव ना. तर इथे हे लहान मुलांचे स्कर्ट बघा खूप छान आहे, 150 रुपयाला आहे. आणि घेर तर बघा खूप सुंदर आहे एकदम. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे कलर पाहायला मिळतील. त्यानंतर हा मोठ्यांचा स्कर्ट आहे, तर हा मोठ्यांचा स्कर्ट आहे 200 रुपयाला. आणि यामध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळतील. हे पर्पल कलरचा दाखव ना. तर याच्यामध्ये हा घेर बघा, तर तुम्ही घेर बघू शकता बघा केवढा आहे, 200 रुपयाला आहेत. त्यानंतर इथे हे बघा, म्हणजे तुम्हाला जसं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर स्कर्ट पाहिजे असतील ना तर तुम्ही इथून हे घेऊ शकता. कोणताही स्कर्ट घ्या 200 रुपयाला. Life with Antara. त्यानंतर इथे हे मीडियम साईजचे स्कर्ट आहे, तर याच्यामध्ये पण बघा कलर खूप छान आहे एकदम. तर असे आहेत ना हे लहान मोठे स्कर्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे हे ज्वेलरी आहे, इयरिंग्स बघू शकता खूप छान आहेत. म्हणजे वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईनमध्ये तुम्हाला इथे हे इयरिंग्स पाहायला मिळतील. आणि हे बघा छान आहेत. हे तुम्हाला टॉपमध्ये पाहिजे असतील किंवा हे असे मीनाकारीमध्ये पाहिजे असतील तर हे सर्व टॉप तुम्हाला असे सर्व इयरिंग्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. कसे दादा?
30 वाला है 100 रुपये.
ओके, म्हणजे 30 रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि जर मोठे घेतला तर 100 रुपयाला आहे. वेगवेगळे असे ऑक्सिडाईजमध्ये, त्यानंतर डायमंडमध्ये चोकर आहेत, नेकलेस आहेत, कोणतेही घ्या 100 रुपयाला आहे. त्यानंतर इथे पण बघा लहान मुलांच्या बँगल्स वगैरे आणि घेण्यासाठी पण बघा तेवढीच गर्दी आहे. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये ऊन लागतं, त्यासाठी लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी जर टोपी पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. तर इथे गोल टोपी आहे. त्यानंतर इथे बघा ही अशा टाईपमध्ये टोपी आहे, कोणतीही टोपी घ्या 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे. मॅट आहेत 50 रुपयाला आणि खूप मस्त आहेत एकदम. हे बघा कलर तर खूप बघू शकता, मॅजिक मॅट आहेत. त्यानंतर याच्या इथे बघू शकता इलेक्ट्रॉनिक आयटम आहेत, म्हणजे तुम्हाला रेग्युलर यूज करण्यासाठी ना इथे इथून तुम्ही घेऊ शकता. तर खूप मस्त आहेत. मोबाईल चार्जर आहे, मसाज, त्यानंतर इथे नेल कटर, परत इथे 3 पिन आहे, 3 पिन बॉक्स आहे, वॉल होल्डर, सर्व असे इलेक्ट्रॉनिक आयटम पाहायला मिळतील. आणि ते घेण्यासाठी गर्दी पण बघू शकता. तर इथे कुर्ती घेण्यासाठी गर्दी आहे. तर बघा हे असे कुर्ते पण तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळतील. तर इथे असे बरेच कलर आहेत, कोणताही कुर्ता घ्या 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यांकडे पण बघा खूप सुंदर असे फ्रॉक आहेत आणि हे असे घरी शिवतात आणि हे फ्रॉक ते घरी शिवतात. कसे दादा हे फ्रॉक? तर 150 रुपयाला हा फ्रॉक आहे आणि याच्यामध्ये ना कलर सुद्धा तुम्ही पाहू शकता. बघा लहान मुलांसाठी बघा पैठणीचा तुम्हाला ड्रेस पाहिजे असतील, म्हणजे लग्नासाठी वगैरे लहान मुलांना असं काहीतरी घालायचं आहे तर तुम्ही इथून घेऊ शकता. तर हा एक ड्रेस बघा, म्हणजे 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर हा मोठ्या मुलीचा ड्रेस आहे बघा, खूप छान आहे एकदम.
तर हा लहान मुलींचा फ्रॉक बघू शकता, खूप छान आहे. किती रुपयाला ताई? तर 200 रुपयाला आहे, खूप सुंदर आहे एकदम बघा. हा 150 रुपये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारचा बाजार दाखवलेला आहे आणि या बाजारामध्ये काय काय मिळतं ते सुद्धा दाखवलेलं आहे. हा बाजार संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत असतो. तुम्ही जेवढ्या लवकर याल तेवढ्या उजेडामध्ये तुम्हाला व्यवस्थित अशी शॉपिंग करता येईल आणि जशी अशी संध्याकाळ होते ना तशी अशी गर्दी वाढत जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात आणि इतर काही गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.